हे बघा, हा सोफा बघताय ना, या सोफ्याला पण आम्हाला किती वर्ष आली स्नेहा?
8 वर्ष झाली, 9 वर्ष चालू आहे.
सेक्टर 5 मध्ये होतो तेव्हा घेतलेलं ना आपण.
हो.
हे जे आहे ते आपल्याला तिथं लावायचं आहे ना, आणि सोफा आहे ना पहिले इथे होता तर इथे लावूया आपण. स्नेहा इथे रेडी झाली.
हा, आज मी रेडी झाली, सिंपल साडी लावली आहे.
वाव, मस्त आज साडी वाटते. आणि स्नेहाने आज साडी लावली म्हणून मला पण असं वाटलं का माझा पण उपवास आहे, तर चल मी पण कुर्ता वेअर करतो. आणि फायनल मी आता कुर्ता वेअर केलाय बघा. तर तुम्हाला पण सर्वांना आपली देवी आई कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जेवायला बघा स्नेहाने काय काय बनवलंय. पालकपुरी, छोले, शिरा, बटाटे भजी, लोणचा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आता ना तुम्ही विचार करत असणार, आत्ता जस्ट आपली महाबळेश्वरची सिरीज स्टार्ट केली, म्हणजे महाबळेश्वरचे ब्लॉग आपण अपलोड करतोय.
हो
काहीतरी तुम्ही 2 ब्लॉग बघितले असणार आणि हा मध्ये कुठला ब्लॉग, तर कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो ना, तर तुम्हाला माहिती असेल एका ताईने कमेंट केली होती की 3 दिवसानंतर व्हिडिओ बघायला भेटला.
हो हो.
तर ऍक्च्युअली तिथं आम्ही ना जेव्हा ब्लॉग शूट केले आणि एडिटिंग पण करत होतो, पण काय होत होतं माहिती आहे का, तिथे नेटवर्कचा इश्यू होता.
आणि आमच्या दोघांच्याही फोनला नेटवर्क नव्हते, म्हणजे ते येऊन जाऊन येऊन जाऊन असं होतं. आणि मी बाहेर निघालो की अजिबात नेटवर्क नव्हता.
तर आम्ही घरी आहोत आणि आज गुरुवार आहे आणि मग आपण आता 2 दिवसापासूनच आता स्टार्ट केलं, म्हणजे कालपासूनच.
हा.
आता हे दुसरा ब्लॉग, आता हे तिसरा ब्लॉग तुम्हाला ना शुक्रवारी बघायला भेटेल.
हो
म्हणजे आम्ही ना बुधवारी घरी आलो आणि आपले महाबळेश्वरचे ब्लॉग अपलोड करायला स्टार्ट केलेले आहेत.
हो
आणि हा मध्ये तुम्हाला ब्लॉग का बघायला भेटतोय, जसं स्नेहा ना दरवर्षी गुरुवार पकडते मार्गशीर्षचे आणि तिचा एकदम स्ट्रिक्टली एकदम उपवास असते.
हो.
तर या वर्षी मी पण विचार केला का स्नेहासोबत चल मी पण उपवास पकडतोय, तसा पण मी पण तिच्यासोबत नॉनव्हेज महिनाभर खात नाही, त्याच्यापेक्षा उपवासच पकडते देवीचा, बरोबर ना.
<laughs> हो. नाही खात. हो, केलेलं पाहिजे. हो, बरोबर. कारण आता आपलं, मला वाटतं आपलं लग्न झाल्यापासून मी तिसऱ्या का दुसऱ्या गुरुवारपासून करायला स्टार्ट केलेलं, तिसऱ्या गुरुवारपासून.
तर
ते हळूहळू बोलते ना, आपोआप मी शिकले, हळूहळू हळू करून करून खरंच ते बोलतात ना, एक चेंजेस बघायला मिळतात ना घरात, एकदम पॉझिटिव्हिटी वाटते, खूप सुंदर वाटते.
हा हा
आणि आता आपण जे देवीचं मांडणार, मस्त देवी आईला हे करणार, म्हणजे म्हणजे पुन्हा रेडी करणार, तेव्हा तुम्ही बघा किती सुंदर वाटेल, लुकच चेंज होते पुन्हा घराचा.
हा. आणि ऑलरेडी आम्ही तुम्हाला तर माहिती आहे आता मार्गशीर्ष महिना आहे म्हणून त्याच्यामुळे आम्ही दादरवरनं शॉपिंग केलेली आहे खूप सारी. तर आता ते आजचा पहिला दिवस स्टार्ट होणार आहे ते शॉपिंगचा ना, म्हणजे शॉपिंगचा म्हणजे जे काही वस्तू आणले ते.
हा, हो. शॉपिंग मध्ये काय काय आपण घेतलेले ते सर्व आज यूज होतील.
हा
आता मस्त आपण सर्वात पहिले ना आपण सेटअप करूया की कसं काय करायचं, कारण आपण ना काल टेबल पण आणलेला आहे.
हा
तर बघा, काल आपण हे टी पॉइंट आणलेला आहे, मस्त, म्हणजे आपल्याला आवडलाय ना दोघांना पण.
हा.
यांची चॉईस होती, हे बोलले आपण असंच घेऊया आणि एकदम इझी आहे.
आणि याचा जो लाकूड आहे ना, लाकूड एक सागाचा लाकूड आहे,
किती वर्षाची आपल्याला गॅरंटी दिली आहे सरांनी,
10 वर्ष काहीच होणार नाही, हलणार सुद्धा नाही.
आणि मस्त आपल्या रिझनेबल प्राइस मध्ये मिळालं आपल्याला.
तसं स्टीलचा आपण 9 वर्ष यूज केला.
हो, चालू उठ बाबू.
आता आम्ही काय करतो माहितीये का, याला सेटअप करतोय. हे जे आहे ते आपल्याला तिथं लावायचं आहे ना, आणि सोफा आहे ना पहिले इथे होता तर इथे लावूया आपण ना.
इथे करूया, कारण आजच एक गुरुवारसाठीच आपण तसं करणार आहोत ऍडजस्ट.
बरोबर.
तिथे आपण थोडाफार सामान ठेवलेलं ते काढलंय.
आणि हा टी टेबल आहे ना, आपण इथेच हे करायचं ना, टी टेबलच बोलतात ना, टी पॉइंट ना.
हो, हा टी पॉइंट पण बोलतात ना, टी पॉइंट टी टेबल.
तर आपण इथेच लावणार आहोत आणि इथेच पूजा करणार आहोत. हे बघा हा सोफा बघताय ना, या सोफ्याला पण आम्हाला किती वर्ष आली स्नेहा?
8 वर्ष झाली, 9वं वर्ष चालू आहे.
सेक्टर 5 मध्ये होतो तेव्हा घेतलेला ना आपण, भारी टिकला ना पण.
हो, 8 वर्ष झाली. 11,000चा घेतलेला, ते पण फ्लिपकार्ट वरून.
फ्लिपकार्टवरनं घेतलेला.
आणि जो कलर ना ब्लू कलर आहे, तुम्ही खूप व्हिडिओ मध्ये बघितलं, आपण फक्त कवर लावतो.
हा जो ना आम्ही कवरही लावतो वेगवेगळा त्याला, बस नवीन लुक येते ना मग वॉश केल्यावर लागलं वाटतं.
हो, लावला मला हाताला.
झालं ना. तर आता आम्ही सोफा बघा इथून ना इथे सेट केला. इथे पहिला आपला सोफा असायचा ना.
नेहमी तसंच असायचं, पण आपण चेंज करतो.
हा, आणि आता जस्ट 4 ऑर्डर आल्या मसाल्याच्या. तर मसाला ज्याने ज्याने ऑर्डर केला आहे 4 जण आहेत, त्यांचा आम्ही ॲड्रेस वगैरे टाकून ठेवला आहे. आता कुरिअर ऑफिसला पण जायचं आहे. आणि हा आता ना आपला नवीन मसाला तयार होणार आहे ना स्नेहा?
हो,
उद्या आमचा नवीन मसाला तयार होणार आहे, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणखीन हा बाऊल, आपलं ते serving bowl, Mixing bowl पण आपण सेल करतोय.
serving bowl, mixing bowl.
तुम्हाला आता मागच्या व्हिडिओमध्ये समजलंच असेल, जेव्हा ते आपले इथले आपण ब्लॉग, लाईफस्टाईल ब्लॉग शेअर करत होतो तेव्हा आम्ही सांगितलं होतं. तर त्यांचा पण आता स्टॉक आलेला आहे आपल्याजवळ. तर तुम्ही आमच्याकडनं serving bowl, mixing bowl order करू शकताय. तुम्हाला ना नंतर थोड्या वेळात आम्ही त्यांची पुन्हा एकदा बाऊल पण दाखवणार ना.
हो,
तर इथे सेटअप झाला ना, तर बाकी आता इकडे लावायचं आहे आपल्याला,
फक्त काही नाही, ते टेबलच ठेवायचं.
टी टेबलच ठेवायचं आहे ना. झाडू बिडू मार. हां,
वेट मशीन बघा आमच्याकडे.
माझा वेट दाखवतो चला तुम्हाला आज. 79, 79. लादी पुसली नव्हतीस का?
पुसली आहे पण परत पुसते मी, कारण क्लीन करायला लागते ना परत.
चला करूया आता पूजेला सुरुवात.
तुम्हाला पण सर्वांना आपली देवी आई कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर आता आमची पूजा वगैरे झालेली आहे आणि मी आता सानूला पण स्कूलमध्ये सोडून आलोय आणि आता मी चाय घेतोय. तर आज आमचा दिवसभर उपवास असणार.
हो,
तर खूप छान झालं ना?
आता चहा मस्त झालाय.
आणि पूजा पण किती मस्त झाली आज.
हो, मस्त, एकदम मस्त झाले. आणि मी पोथी पण वाचली सानूला जेव्हा स्कूल सोडायला गेले, तर थोडा लेट होत होता तिला ना, मग आपण हे केलं, मी पोथी वाचली मस्त.
हा,
आता संध्याकाळी वाचू मग परत.
आणि आणखीन एक, जसं तुम्हाला आता माहीत असेल, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तर आपण ना हे बाऊल आपण सेल करणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. याला सर्विंग बाऊल आणि मिक्सिंग बाऊल बोलतात. तर हा बाऊल आहे ना, आपण कुकिंगसाठी नाही यूज करू शकत. याच्यामध्ये काहीच पाणीसुद्धा गरम नाही करू शकत. जर पाणी वगैरे आपण गरम करायला गेलो आणि कुकिंग करायला गेलो ना, तर याची पूर्ण वाट लागून जाईल.
त्यांची फिनिशिंग आहे ना, जे कॉपर टाईप आहे ते निघून जाईल, मग ते बरोबर नाही.
हा
आता जे आहे बघ किती छान आहे, तुम्ही याला 4, 5, 10 वर्ष किती वर्ष पण यूज करू शकता का, एकदम लाईट वेट आहे. आणि कोणी, मी एक लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं, कोणी इझिली उचलू शकते, कुठेही आपण घेऊन जाऊ शकतो.
हा, 2 वर्षाचा मुलगा आहे बघा, असं उचलेल ना फेकेल तरी समजणार नाही, एवढा वेट कमी आहे याचा.
हां, आणि असं नाही आहे की एकदम लाईट वेट तर काहीही होईल, एकदम चांगली क्वालिटीचं आहे.
हा
तुम्ही घेणार आणि तुम्ही जेव्हा घरात तुमचे यूज कराल ना तेव्हा तुम्हाला फरक दिसेल.
हा
आणि जेव्हा विचारतील लोक की कुठून घेतलाय, कारण ऑनलाईनमध्ये पण खूप जास्त महाग आहे ना, 900 रुपयाचा आहे, आम्ही स्वतः बघितला.
हा, भरपूर महाग आहे तरी पण ऑनलाईन. हा, 900 रुपयाचा आहे. हा,
आणि आम्ही तुम्हाला देतो फक्त आणि फक्त 650 रुपयामध्ये.
650 रुपयाला तुम्हाला मिळेल. जर ऑनलाईन जर तुम्ही घ्यायला गेलात तर तुम्हाला 900 रुपयाला मिळेल.
हां, सेम डिझाईन.
आणखीन सेम डिझाईन.
हां, दुसरे खूप सारे डिझाईन्स आहेत पण ते वेगळे आपल्याला माहिती नाही, रिव्ह्यू नाही, काय नाही. पण हे आम्ही तुम्हाला खूप महिन्यापासून दाखवतो आमच्या व्हिडिओमध्ये यूज करून, तर तुम्ही हे डोळे बंद करून घेऊ शकता, कारण क्वालिटी चांगली आहे.
हा, आणखी खूप जण बोलतील का हा ब्रासचा आहे का, तर हा ब्रासचा नाही, तर हा स्टीलचा आहे.
स्टेनलेस स्टीलचा आहे,
याच्या हा स्टेनलेस स्टीलचा आहे आणि याच्यावरती जी कोटिंग आहे ना, ही कलर कॉपरची आहे कोटिंग.
ते कॉपरची आहे. हां, म्हणजे कॉपरची म्हणजे गोल्ड फिनिशिंग दिली आहे कॉपरचा लुक येण्यासारखा.
आणि लवकर निघणार पण नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या व्हिडिओमध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये हा बाऊल असतोय, बरोबर ना?
हां, हो,
आणि आपण कधी तरी पण 5 ते 6 महिने झाले असेल आपण यूज करतोय, तसाचे तसंच आहे.
हां, हां.
आणि प्रत्येकाच्या वापरण्यावरती पण असतंय, बरोबर ना? तर ज्याला कोणाला हा सर्व्हिसिंग बाऊल, मिक्सिंग बाऊल पण याला बोलतात, जर हवा असेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर करा. तर आता आम्ही चाय पितोय.
चाय. आणि हा आपले आता तुम्हाला बघा ह्या मध्येच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटलाय, तर आणखीन आपले महाबळेश्वरचे 2 ते 3 ब्लॉग आहेत ते तुम्हाला कंटिन्यू आता बघायला भेटतील.
हो,
तर चला कंटिन्यू राहा. हे बघा आज उपवास आहे ना, तर स्नेहा माझे फेवरेट वडे बनवते, साबुदाण्याचे वडे बनवते.
साबुदाणे वडे.
हे बघा मस्त, आणि एवढे क्रिस्पी बनवते ना जबरदस्त.
साबुदाणा वडे टेस्टी लागते मला खिचडीपेक्षा ना.
हा खिचडी मला तेवढी नाही आवडत, पण वडे भरपूर आवडतात. फायनली वडे पण झालेले आहेत. ते बघा हे कमी फ्रायवाले आहेत ना हे स्नेहासाठी, आणि जास्त फ्रायवाले आहेत ना हे माझ्यासाठी.
हो,
चला आता मस्तपैकी वडे खाऊया, साबुदाणा वडे लजीज. दही सोबत पण छान वाटतं, पण तुम्ही कधी खाल्लंच नाही.
मला आवडतच नाही, सर्दी होते दही खाल्याने, म्हणून मी नाही खात.
अच्छा,
आणि आता विंटर सीझन पण आहे ना.
माझ्यासाठी किती 5 ना? या सर्वांनी दही वडे खायला. काय वाटतंय दही सोबत पण खायला एकदम भारी.
मला असंच आवडतं. तर बघा आता आम्ही आमचे जे बाऊल आहेत त्याची ऑर्डर आलेली आहे, मस्त पॅकिंग केली आहे.
ॲक्च्युली ऑर्डर कधी झाली होती, फक्त होल्डमध्ये ठेवली होती आम्ही, कारण त्याही पेमेंट नव्हता केला. तर आता पेमेंट त्याही केलेलं आहे, तर आता त्यांचं लगेच कुरिअर करायला ते घेऊन जातो.
हो, तर आम्ही बबल रॅपनी आणि न्यूजपेपर टाकलेले आहेत, कारण फ्रेगिल म्हणून पण लिहिलेलं आहे मी.
हा.
अजून आपला बघा कसं स्टार्टअप, हे कसं बघा स्टार्टअप आहे याचा बाउलचा. तर मसाल्यामध्ये आपल्याला माहिती पडलं की कधी काय होते कसं काय. तर आम्ही पॅकिंग आता फर्स्ट टाइम आहे, तर आता आपल्या ऑलरेडी गेलेले आहेत, पण ते अजूनपर्यंत पोहोचले नाही त्यांचे पण.
आणि आता स्टॉकमध्ये येणार ते जास्त क्वांटिटीमध्ये येणार आहेत.
हो,
तर हे बघा अशी पॅकिंग करून देतो आम्ही.
कसं आता आपले यूट्यूब फॅमिलीकडे पोहोचेल तेव्हा ते रिव्ह्यू देते तेव्हा कळेल ना आपल्याला की काय आपण पॅकिंगमध्ये काय प्रॉब्लेम आहे का, मग आपण ते हे करू शकतो जर काय प्रॉब्लेम झाला तर.
हा, तशी पण आपली पॅकिंग भारी आहे.
तसं नाही होणार.
पॅकिंगमध्ये बघा आतमध्ये बबल रॅप, हे बबल रॅप आम्ही हे करतो.
भारी, हो, आपण बबल रॅप भरपूर सारा घातलाय,
पहिला पेपरनी पॅकिंग करतोय, मग नंतर बबल रॅपनी, मग पुन्हा पेपरनी, मग नंतर पुन्हा बबल रॅपनी, मग नंतर ही पिशवी, याच्यावरती आता ॲड्रेस टाकतो.
परत न्यूजपेपर. हो, काहीच होणार. हो, बरोबर आहे.
चल मग मी देऊन येते मग कुरिअर ऑफिसमध्ये. तर हा बघा हा कुरिअर ऑफिस आहे. तर आता DTC courier सर्व्हिसमध्ये आपले जे आपले मसाले बोलतो, तर ते आपले जे बाऊल आहेत, बाऊल मिक्सिंग बाऊल आहेत, 3 आलतेल्या ऑर्डर आता म्हणजे कन्फर्म झालेल्या, तर ते आता कुरिअर केलेले आहेत. आणि आता उलवेमध्ये आपल्याला 2-3 मसाले द्यायचे आहेत, तर त्यांना मसाले देऊया पटापट हँड टू हँड आणि जाऊया घरी. त्यांना आपण बामणडोंगरी स्टेशन जवळ आहोत. हे बघा हे सुजित दादा आहेत. नमस्कार दादा. एकदा आता आपला मसाला तरी यूज केलाय तुम्ही, चव कशी आहे एकदा सांगा.
टेस्टी.
मस्त आहे ना? मग रिकमेंड करणार आपल्या यूट्यूब फॅमिलीला घ्यायला पाहिजे का नाही?
पाहिजे.
घ्यायला पाहिजे ना? आणि thank you so much दादा, तुम्ही Support करताय.
Welcome.
चला thank you. आणि ह्या ताई आहेत आणि दादा आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
झाले
2.5 वर्ष झाले.
2.5 वर्ष. अरे वा, 2.5 वर्ष झाले आपले व्हिडिओज बघतात. कशा वाटतात व्हिडिओ मग?
खूप भारी.
नंबर एक नंबर.
तुम्ही पण बघताय ना आता?
हा, दोघ जण
जेवताना रोज बघतो आम्ही तर.
<laughs> रेसिपी वगैरे ट्राय करताय की नाही मग?
बघतो.
हो, नक्की.
कशा बनतात मग रेसिपी?
नाही, मी नॉनव्हेज नाही खात, पण व्हेज मध्ये वापरते दादा.
अच्छा, व्हेजमध्ये मसाला चांगला आहे ना?
हा, पण मसाला चांगला आहे, क्वालिटी वाईज आहे ना, एक नंबर.
तर आता तुम्ही अर्धा किलो सांगितलेला आणि खूप वेळा घेतलाय ना तुम्ही मसाला.
हा, खूप वेळा घेतलाय.
मग आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय सांगणार तुम्ही, घ्यायला पाहिजे का मसाला?
खूप मस्त मसाला आहे, एक नंबर मसाला आहे, तुम्ही घेऊ शकता.
एक नंबर मसाला आहे.
नाव काय दादा तुमचं?
निलेश पाटील.
आणि ताई?
Snehal Patil.
Okay, thank you, thank you so much दादा.
चलो, thank you, thank you, thank you.
चला ताई. तर आता आपण उलवेमध्ये आहोत आणि बघा या ताई आहेत. नमस्कार ताई, कुठनं आलात? शेलघरवरनं ना?
नाही, बेलपाडवरून आलो.
बेलपाड्यावरनं.
हा, शेलघरला काम होता ना थोडं, त्यामुळे इथे आले.
अच्छा अच्छा. तर ताईने आपल्याकडनं मसाला सांगितला अर्धा किलो, हा तुमचा मसाला. आणि तुम्ही जो मसाला आपल्याकडनं आता ऑर्डर केलाय हा व्हिडिओ बघून का कोणी सांगितलं तुम्हाला?
व्हिडिओ बघून केलाय व्हिडिओ.
व्हिडिओ बघून. किती टाइम झाला आपले व्हिडिओ बघताय?
झाले असतील वर्ष 2 वर्ष झाली.
वर्ष 2 वर्ष.
हा, लॉकडाऊन पासून असतो.
खरंच खूप छान वाटला हे ऐकून.
हा.
एवढे 2 ते 2 वर्षापासून आपले व्हिडिओ बघताय. तर आता तुमच्या रेसिपीमध्ये आपला मसाला जेव्हा तुम्ही यूज करणार ना, फीडबॅक नक्की द्या हा ताई.
हा, चालेल चालेल.
चला, thank you, thank you so much.
हा, चालेल.
आता आपण ना सेक्टर 2 मध्ये आहोत, उलवेमध्ये. नमस्कार ताई.
नमस्कार, कशा आहात तुम्ही?
एकदम मस्त, तुम्ही कशा आहात? तर ताईने ना आपल्याकडनं 1 किलो मसाला ऑर्डर केला होता आणि thank you so much ताई, तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय, असाच सपोर्ट राहू द्या.
हो हो,
आणि झालं ना तर फॅमिलीमध्ये पण शेअर करा आपला मसाला.
हा, नक्की नक्की.
चला, thank you.
Thank you so much.
तर आता आपण ना वहाल गावाजवळ आहोत. हे बघा, हे ताई आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा जानसकर.
ताई तुमचं नाव काय? प्रज्ञा ताई आहेत. तर ताईने आपल्याकडनं मसाला ऑर्डर केलाय आणि तुम्ही आपल्या व्हिडिओ बघून मसाला ऑर्डर केलाय का कोणी सांगितलंय?
येस. नाही नाही, मी तुमच्या व्हिडिओ बघून मसाला केलाय.
अच्छा अच्छा.
छान असतं आणि मी पण ट्राय करणार आहे कसं असतं ते.
आणि फीडबॅक नक्की द्या ताई.
नक्की नक्की.
आणि thank you so much, तुम्ही आम्हाला support करताय.
Thank you, thank you, thank you.
चला चला, thank you. तर आत्ताच जस्ट घरी आलोय. म्हणजे आपले मसाले जे यूट्यूब फॅमिलीने आपल्याकडनं ऑर्डर केले होते उलव्यामध्ये देऊन झाल्यावरती सानूला स्कूलमधनं घेतले, घरी आणले आणि मग नंतर मी वाशीला गेलो होतो. पॅकिंग मटेरियल संपलेलं आपला, कारण उद्या आपण हा मग गर्दी किती, ट्रॅफिक किती आहे पेन्सी मार्केटमध्ये.
3 तास झाले पण तुम्हाला ट्रॅफिक वगैरे पण आहे ना. हो
तर सर्व पॅकिंग मटेरियल घेऊन आलो, कारण उद्या आपला नवीन मसाला तयार होणार आहे. आणि स्नेहा इथे रेडी झाली.
हा, आज मी रेडी झाली, सिम्पल साडी लावली आहे.
वाव, मस्त साडी वाटते.
आपण ही किती तिथून घेतलेली ना नेरूळमधून.
नेरूलमधनं घेतलेली.
तर मी विचार केला लावते, कारण सकाळी काय झालं माहितीये का, आम्हाला रेडी व्हायचं होतं पहिला गुरुवार आहे म्हणून. पण कसं झालं, आपण महाबळेश्वरहून फिरून आलोय आणि रात्री आम्ही 3 वाजता झोपलो, तर ते खूप असं कंटाळा आलेला की नको.
हा, म्हणजे भरपूर थकवा आला होता, म्हणजे ट्रॅव्हल पुन्हा ते माहिती आहे ना, गाडीमध्ये झोप पण नाही नीट येत ना, बरोबर ना.
हो, टायर्ड झालेलो. हो, तरी पण मी प्रयत्न केला तरी 8 वाजता उठले, मग उठून काय ना काही काय ना काही करून मग तेव्हा दिवस गेलाय. आता तुम्ही पण फ्रेश व्हा पटकन.
तर आता मी पण घरी आलोय, तर चला आता मस्तपैकी मी पण फ्रेश होतो आणि मग नंतर आपण बोलूया. जेवायला काय बनवलं ते नंतरच बघूया. ओके.
हा, नंतर आता या आंघोळ करायला चाललेत, कारण बाहेरून आले दमून. तर मी काय करते, नैवेद्य दाखवून ना पोथी वाचायला घेते, म्हणजे टाइम नको व्हायला आपल्याला ना.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीची व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, कांती, वृत्ती, स्मृती, दया, दृष्टी, माता, अधिशास्त्री व लक्ष्मी अशा.
तर आता जस्ट माझी आंघोळ झाली आणि सानू ट्युशन मधनं येऊन खेळायला गेली डायरेक्ट. स्नेहाची पण आता पोथी वाचून झाली ना स्नेहा?
हो.
आणि स्नेहाने आज साडी लावली म्हणून मला पण असं वाटलं का माझा पण उपवास आहे, तर चल मी पण कुर्ता वेअर करतो. आणि फायनली मी आता कुर्ता वेअर केलाय बघा.
लुक बघा, भारी वाटते उलट पॅन्ट सोबत मस्त लुक येते.
मस्त वाटते ना?
हा, मस्त वाटते.
अरे ठेवून ठेवून पण ते जुनं होण्यापेक्षा घातलेलं बरं ना, नाही टाईट व्हायचं मग.
हो मग काय, लिचिंग मस्त भारी वाटते. उलट दिवाळीला घातलं ना, नाही दिवाळीला घातलं त्याच्यापेक्षा आज एकदम भारी वाटते.
तू साडी लावलीस म्हणून मी घातलं. मस्त वाटते ना?
हा, पॅन्टवरती.
तर चल आता आरती करायची मग.
हा.
स्नेहा माझ्यावरती थांबली होती, तर आता आम्ही आरती करून घेतो.
लक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, जय देवी जय जय देवी जय देवी जय महालक्ष्मी.
जय देव जय देवी.
वारी माया पलट प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप.
तर आता आम्ही जेवायला घेतोय. स्नेहाने बघा मस्तपैकी जेवण बनवलंय आज उपवासाचा. सानू
सानूला छोले आणि पालकपुरी खूप आवडते, सानूच्या आवडीचंच बनवलेलं.
आता आम्ही जेवायला करतोय सुरुवात. आणि जेवायला बघा स्नेहाने काय काय बनवलंय. पालकपुरी, छोले, शिरा, बटाटे भजी, लोणचं. तर आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे.
आणि तुम्ही तुमची म्हणजे जे गुरुवारचे उपवास करत असतील त्याही कशी मांडणी केली, आईना कसं डेकोरेट केला ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. की प्रत्येकाचं एक मनापासून असते, प्रत्येकजण आपला चांगलंच करायचा प्रयत्न करते.
हा,
तर आम्हाला पण खूप छान वाटला. तुम्हाला आमची देवी आई कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता ब्लॉगला एंड करूया, नाहीतर बोलत बोलत भरतच मोठा होईल.
हो, जास्त बोलतो.
आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आज गुरुवार होता, हा आजचा ब्लॉग ना तुम्हाला शुक्रवारी बघायला भेटेल. मग शनिवारपासून तुम्हाला जे आपले
आणि आपण Q&A video पण करूया, कारण त्याचं पण वेट करतायत.
हा
एक थोडेफारच क्वेश्चन आलेत, पण आपण जुने बिने क्वेश्चन मिक्स करूया.
जरी पण तुम्हाला काही क्वेश्चन करायचं असेल ना तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला क्वेश्चन करा आणि मग नंतर दोन व्हिडिओचे आपण ना प्रश्न घेऊ आणि एक व्हिडिओ बनवू.
हो,
आणि आता महाबळेश्वरची जी सिरीज आहे त्याचे 2 ते 3 ब्लॉग असणार, ते तुम्हाला शनिवारपासून बघायला भेटेल, म्हणजे या ब्लॉगपासून कंटिन्यू बघायला भेटेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.